म्हापे येथील मौजे गावातील धावोबादेव मंदिराची स्थापना 1934मध्ये झाली असून हे जागृत देवस्थान मानले जाते. या मंदिरात नवरात्र उत्सवाची परंपरा पाटील परिवारातील ज्येष्ठांनी सुरू केली असून आजही संपूर्ण पाटील परिवार घटस्थापना करून विधिवत पूजा अर्चनाची परंपरा जोपासत आहे. लॉरेट हायस्कूलचे चेअरमन प्रेसिडेंट प्रकाश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून नवरात्र उत्सव मौजे येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. यावेळी पाटील परिवाराने उपस्थित राहून धावोबा देवाची मनोभावे पूजा केली. लॉरियट हायस्कूलमधील विद्यार्थ्यांच्या हस्ते यावेळी आरती करण्यात आली.
फास्ट करो थोड़ा. फास्ट करो, फास्ट. चलो.
वरती पकड, वरती पकड. हा. फास्ट करो बच्चे लोग, फास्ट.
सुमित्रा तुकाला धरी शक्ती जेव्हा, धरी रूप अक्राळ विक्राळ तेव्हा, गिरी आणूनी शीघ्र तो उठविला. नमस्कार माझा तया मारुतीला. अनंता तुला ते कसे हे नमावे, अनंता तुला ते कसे हे स्तवावे, अनंता मुखाचा श्रीशे कर जोडून मी विना.
तसेच विद्यार्थ्यांनी सादर केलेला आकर्षक गरबा नृत्याने वातावरण उत्साहपूर्ण झाले.
लॉरेट हायस्कूलचे चेअरमन प्रेसिडेंट प्रकाश पाटील आणि व्हाईस प्रेसिडेंट प्रभावती पाटील यांच्या वतीने कैलासवासी प्रतिभाताई पाटील यांच्या स्मरणार्थ गरबा नृत्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना व शाळेतील शिक्षकांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. धावोबा देवाची नवरात्र उत्सव सलग 9 दिवस सेवा करणाऱ्या सेवाकरांना परंपरेप्रमाणे पोशाख देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी समस्त पाटील परिवार, लॉरेट हायस्कूलमधील विद्यार्थी, शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आणि आमचं धावोबा देवस्थान हा देऊळ पुराणातला आहे, नव्या युगातला नाही. 1834 साली याची स्थापना झालेली आहे. पण ती स्थापना बाहेरून मूर्ती आणून स्थापना केलेली नाही. आमच्या शेतात आमच्या सासऱ्याच्या वडिलांनी ती स्वतः मूर्ती शेतातून काढून स्वतः स्थापना केलेली आहे. तेव्हापासून त्याची आमची सर्व म्हणजे पिढी देवाची मनोभावे पूजा करतात आणि या पूजेमुळे आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे. आमचा देवस्थान जागृत देवस्थान आहे. याच्या अगोदर माझे सासरे करत होते, त्याच्यानंतर सासरे गेल्यानंतर माझे मिस्टर करायला लागले आणि या देवाचा आम्हाला इतका अनुभव आलेला आहे. कोणीही इथे आला, काय संताप झाला असेल ना, 2-10 मिनटं उभं राहिला तरी त्याचं डोकं शांत होतं आणि चांगले निगेटिव्ह पॉझिटिव्ह उत्तर देतात इथे आल्यानंतर, कारण त्यांची ती पद्धत आहे. या देवात देवळात पाऊल टाकला का शांत होतं, लोक शांत होतात आणि शगुन मिळतं. त्यामुळे आम्हाला खूप प्रचिती आहे आणि मला तर खूपच आहे. मी काही विसरलो तरी मी देवाचा धावा करते, ते मला लगेच सापडतं. अशी देवाची मला अनुभव आलेला आहे आणि सगळे लोक जेवढी येतात देवस्थानाला त्यांना सगळ्यांना याचा अनुभव आहे धावोबा देवाचा. आणि गावातल्या लोकांनाही, म्हापे गावातल्या लोकांनाही त्याचा अनुभव आहे. कारण इथे कसं हे जंगल आहे, जास्त वेळ आम्ही राहू शकत नाही, पण या नवरात्रीमध्ये आम्ही 9 वाजेपर्यंत रात्रभर राहतो. रात्रभर कोणी राहू शकत नाही, जंगल आहे, त्याच्यामुळे आम्ही 9 वाजेपर्यंत थांबतो आणि देवाची मनोभावे पूजा करतो आणि त्याचं फल आम्हाला मिळते. म्हणून आम्ही धावोबाची ऋणी आहे.
काय भावना आहे तुमच्या?
आम्ही सातारचं, वाई तालुका बावधन गावचं, परंतु गावाकडे जसे शेतामध्ये देवस्थान असतात त्याचप्रमाणे इथं मुंबईत ह्या लोकांनी अजून जागृत ठेवलं आहे. त्याबद्दल आपल्याला तर मला तर आश्चर्य वाटलं की एवढ्या सिटीमध्ये सुद्धा अजून हे आहे म्हणून. आणि देव जागृत असल्यामुळं इच्छा मनोकामना ज्या पूर्ण होतात त्यामुळं सर्वांचं समाधान होते. एक कृपा करतो देवाला की हा पाऊस जो पडतोय तो थोडासा थांबून कुठेतरी जनजीवन व्यवस्थित चालावं एवढी अपेक्षा पाळतो.